गुढीपाडव्याच्या दिवशी शेतकऱ्यांवर आसमानी संकट. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडातला घास हिरावला आहे. अवकाळी पावसामुळे पिकांचं खूप मोठं नुकसान झालं आहे. या अवकाळी पावसाची दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे. त्यांनी तातडीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशीच राज्यातील 3 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांवर आसमानी संकट कोसळलं आहे. महाराष्ट्रातील वर्धा, जळगाव आणि Amravati या 3 जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. विशेष म्हणजे काही भागात गारांचा देखील पाऊस पडला आहे. Amravati शहरासह जिल्ह्यात काल अवकाळी पाऊस बरसला. त्यानंतर आज सकाळी विविध भागात पुन्हा पावसाच्या सरी कोसळल्यात. मध्यरात्री विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडला. मध्यरात्रीच्या सुमारास अवकाळी पावसामुळे उकाड्यापासून दिलासा मिळालाय, पण शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. अवकाळी पाऊस गारपीटमुळे उन्हाळी पिकासह अन्य पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. दर्यापूर तालुक्यातील शिवर शेतकरी प्रमोद प्रल्हादराव कस्तुरे याच्या अवकाळी पावसामुळे 6 एकर ज्वारीचे पीक पूर्ण अवकाळी पावसामुळे निस्तानाभूत झाले आहे. संबंधित शेतकऱ्याने तातडीने पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केलेली आहे. दर्यापूर तालुक्यात या भागात अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अवकाळी पावसामुळे टरबूज, संत्रा, गहू यासह अन्य पिकांचे नुकसान झाले आहे. नुकसानामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. Sahyadri Maza News करता सूरज देशमुख, दर्यापूर.
या वादळी पावसामुळे गार आणि खूप वादळी वाऱ्यामुळे खूप पाऊस आला आणि पाऊस आल्यामुळे आमच्या शेतात पेरलेली 6 एकर जमीन ज्वारी हे जमीनदोस्त झाली. आणि माझी शासनाला अशी विनंती आहे की बाबा शासनाने आमच्या शेताचा पंचनामा करावा आणि आम्हाला मदतीचं सहकार्य करावं.
तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.